तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक निर्देश यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. दौलतरावांच्या मोठ्या बहिणीचा मुलगा अक्षय त्यांचा रिकाम जागा आहे. एक मुलगा, दोन पुतण्या, तीन भाऊ, चार भाचा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, भाचा. प्रश्न दुसरा, वाघाची रिकाम जागा ऐकता सर्व माकडे पसार झाली. एक गर्जना, दोन आरोळी, तीन हाक, चार डरकाळी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, डरकाळी. प्रश्न तिसरा, माझी मायभूमी संस्थेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहे म्हणून त्यांच्या सभासदांनी रिकाम जागा समारंभ साजरा केला. एक रौप्य महोत्सव, दोन अमृत महोत्सव, तीन सुवर्ण महोत्सव, चार हिरक महोत्सव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, अमृत महोत्सव. प्रश्न चौथा, गाता येत नव्हते पण सुलभाने सांगितले माझा आवाज बसला आहे. म्हणतात ना, नाचता येईना रिकाम जागा वाकडे. एक पाय, दोन बोल, तीन सूर, चार अंगण. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, अंगण. प्रश्न पाचवा, सायंकाळचे सहा वाजत आले, दिवस रिकाम जागा झुकत होता. एक उत्तरेकडे, दोन पूर्वेकडे, तीन मावळतीकडे, चार उगवतीकडे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, मावळतीकडे.
प्रश्न सहावा, अधोरेखित शब्दाचे योग्य रूप कोणते? विमानाने मुंबई दिल्लीला पोहोचायला तीन तास लागतात. मुंबईतून, मुंबईपासून, मुंबईकडून, मुंबईहून. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, मुंबईहून. प्रश्न सातवा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द व त्यांचा अर्थ अचूक आहे असा योग्य पर्याय निवडा. पीक म्हणजे धान्य, पीक म्हणजे कोकिळा. दीन गरीब, दिन दिवस. तीन सूत मुलगा, सूत सारथी. चार नंदी धेनू, नदी सरिता. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, पीक म्हणजे धान्य आणि पला दुसरी विलांटी पीक, पीक म्हणजे कोकिळा. प्रश्न आठवा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एकनाथ महाराज रिकाम जागा होते. एक धर्मराज, दोन शांतीचे सागर, तीन अक्षरशत्रू, चार कुबेर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, शांतीचे सागर. प्रश्न नववा, तो दैनिक वृत्तपत्राचा रिकाम जागा आहे. एक लेखक, दोन संपादक, तीन समीक्षक, चार श्रोता. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, संपादक. प्रश्न दहावा, अनु हा उपसर्ग कोणत्या शब्दाला लागणार नाही? एक रूप, दोन मती, तीन वाद, चार जीव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, जीव.